आणि दिवस मावळतीला गेला, तेवढ्यामध्ये गाई गोपाळ घेऊन रानामध्ये चारायला गेले होते. गाई परत फिरल्या आणि ज्यावेळेस गाई परत फिरल्या दिवस मावळतीला, त्यावेळेस गाईच्या पायानं धूळ उठलेली आहे आणि त्या धुळीनं उद्धवाचा रथ झाकाळून गेलेला आहे, असं श्रीधर स्वामी सांगतात.
गोरज स्नान पुण्यकाळ रथा समवेत उद्धवे केले. गोभार चौकडे दाटले उद्धवे थोपिले रथाते.
उद्धवे थोपिले रथाते. उद्धवाचं भाग्य महाराज, गाईच्या पायानं धूळ उडाली आणि ती धूळ उद्धवाच्या अंगावर गेली. गोरस स्नान झालं महाराज. ज्याच्या घरी विठोबाचे पाय,
तिथे
ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठोबाचे पाय.
पाय.
हो बघा, ज्याच्या घरी गाय आहे का त्याच्या घरी स्वतः भगवंत उभा आहे महाराज. आणि त्या गाईच्या पायाची धूळ उद्धवाच्या अंगावर गेली. हो, स्नान झालं उद्धवाचं. हो, त्या ठिकाणी स्नान झालं. भाग्य, परम भाग्याचा उद्धव आहे महाराज. गाईच्या पायाची धूळ भेटत नाही महाराज, अंगावर येतच नाही. आता तर गाईच राहिल्या नाही, तर मग धुळीचाच प्रश्न राहिला नाही आहे का? पण भाग्यवान आहे उद्धव. उद्धव गेल्यानंतर रथ झाकून गेला त्या धुळीनं आणि उद्धवाचं स्नान झालं, अशा प्रकारे श्रीधर स्वामी सांगतात.
जे जे कृष्णे लाविली रीती तैसेची नित्य गोपाळ वर्तती. वेदाज्ञे प्रमाणे चालती विद्वज्जन जैसे का.
जी जी कृष्णानं चालीरीती घालून दिलेली आहे त्या चालीरीतीप्रमाणे गोकुळचे लोक, गोकुळीचे लोक वागू लागलेले आहेत महाराज. जशा पद्धतीनं विद्वजन लोक, ज्ञानी लोक जसं वेदाच्या प्रमाणे किंवा शास्त्राच्या प्रमाणे वागतात, जे काय विद्वजन लोक आहेत, ज्ञानी लोक आहेत, हुशार लोक आहेत, शास्त्राच्या नियमानं किंवा पुराणाच्या नियमानं जसं वागतात आणि त्या पद्धतीनं गोकुळीचे लोक जसं कृष्णानं चालीरीती घालून दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं वागू लागलेले आहेत.
पुढे गाईचे भार चालती मागे गोप हरी लीला गाती. एक कृष्ण वेश हाती.
मुरली धरोनी उभासे.
पुढं गायी चालू लागलेल्या आहेत, पाठीमागं गोपाळ चालतात, पाठीमागं कृष्णाची लीला गाऊ लागले, कृष्णाचं चरित्र गाऊ लागले. आणि एक जणानं हातामध्ये बासरी धरलेली आहे आणि बासरी धरून बासरी वाजवू लागलेला आहे. जसं कृष्ण परमात्मा बासरी वाजवत होते, वेणू वाजवत होते, आणि त्या पद्धतीनं हो एक जणानं हातामध्ये बासरी धरलेली आहे आणि ती बासरी तो वाजवू लागलेला आहे.
घुमऱ्या पावे टाळ मृदंग, मधुर गायन राग उपराग, हरिपदी धरणी अनुराग, लीला गाती हरीची.
टाळ मृदंग विना घुमऱ्या पावे याच्या स्वरामध्ये सुस्वर अशा प्रकारे गायन करू लागले. कुणी नाचू लागलेले, कुणी गायन करू लागलेले, कुणी वाजवू लागलेलं आहे. अशा पद्धतीनं अगदी आनंदानं थाटामध्ये गायी घेऊन गावाकडे गोकुळामध्ये येऊ लागलेले आहेत.
कृष्ण वेश जेने धरिला, केवळची कृष्णाची ऐसा भासला, भोवता गोपाळांचा मेळा, चामरेवरी डाळीती.
जन कृष्णाचा वेश धरलेला आहे तो कृष्णासारखाच दिसू लागला महाराज. आता रामानंद सागर आणि रामायण काढलं महाराज. ज्याला रामाचं पार्ट दिलं का तो रामासारखा दिसत होता, ज्याला लक्ष्मणाचं पार्ट दिलं का तो लक्ष्मणासारखा दिसत होता, ज्या महिलेला सीतेचं पार्ट दिलं ती महिला सीतेसारखी दिसत होती. आणि तशा पद्धतीनं ज्यानं कृष्णाचा वेश धरला तो कृष्णासारखाच दिसू लागला महाराज. हो, हातामध्ये बासरी आहे, रंगही तसाच, दिसायलाही तसाच, आणि जो काय मुरली वाजत होता ती मुरलीसुद्धा कृष्णासारखीच वाजवत होता, अशा प्रकारे सांगतात.
मुख दिसे त्याचे सावळे, गोराजा राजा जावरी बैसले, पांडुर वर्ण मुख शोभले, ते वर्णिले नच जाये.
तो कृष्णासारखा दिसू लागला, कृष्णासारखी बासरी वाजवू लागला. त्याच्या अंगावर धूळ बसली, गाईची खुरानं उडालेली धूळ बसलेली आहे. मग कलर काळा आहे महाराज त्याचा, आणि त्याच्यावर सफेद प्रकारची धूळ बसलेली आहे. जशा पद्धतीनं माणसानं तोंडाला पावडर लावावा आणि ती तोंडाला पावडर लावल्यानंतर ती सफेद असते आणि चेहरा थोडा काळा असतो, आणि ती जशी शोभून दिसावी आणि तशा पद्धतीनं ती धूळ त्या कृष्णाचं रूप ज्यानं धरलं आहे त्याच्या तोंडावर शोभून दिसू लागले किंवा अंगावर शोभून दिसू लागलेली आहे.
श्रीधर म्हणे माझ येते दृष्टांत, स्फुरला तो ऐका प्रेमळ भक्त. भीमा तट विहारी पंढरीनाथ, बुका उदळत त्या तयावरी.
अहो, श्रीधर स्वामी म्हणतात, या ठिकाणी मला दृष्टांत आठवला म्हणून करता मी दृष्टांत देतो. हो, कशा पद्धतीनं पंढरीच्या ठिकाणी पांडुरंग जसा विटेवर उभा आहे आणि विटेवर उभा राहिलेला पांडुरंग अष्टगंध गोपीचंद अनेक माळा हो त्या पांडुरंगाच्या गळ्यामध्ये आहे. तो पांडुरंग जसा शोभून दिसतो आणि त्या पद्धतीनं ज्यानं कृष्णाचं रूप धरलंय का तो शोभून दिसू लागलेला आहे.
उदार मुख चांगले, त्यावरी शुभ्र वर्ण मिरवले.
हो.
जैसे इंद्र निळासी घातले, काश्मीराचे सतेज कवच.
हो, सुंदर अशा प्रकारचा चेहरा आहे महाराज आणि त्या सुंदर अशा चेहऱ्यावर गाईच्या खुराची धूळ उडालेली ती बसलेली महाराज. हो, जशा पद्धतीने इंद्रनीळ असतात आणि इंद्रनिळावर जसे काश्मीराचं आवरण जसं शोभून दिसतं आणि त्या पद्धतीनं त्या मुखावर किंवा त्या देहावर त्या धूळ शोभून दिसू लागलेली आहे.
आसो उद्धवे देखोनी तो महोत्सव, अंगी दाटले अष्टभाव. म्हणे धन्य धन्य या जनाचे दैव, अत्याद्भुत पुण्य आचरले.
अशा प्रकारचा तो महोत्सव, गाई पुढं चाललेल्या आहेत, पाठीमागं गोपाळ चालतायत, टाळ मृदंगाच्या गायनामध्ये गोपाळ पाठीमागं चालतात. अशा प्रकारचा महोत्सव उद्धवानं बघितला आणि उद्धव त्या गोपाळाला गाईला धन्यता देऊ लागला. धन्य धन्य या गावीचे जन. हो, धन्यता देऊ लागला का या गायी धन्य, हे गोपाळ धन्य आहेत. या ठिकाणी कृष्ण राहिले, कृष्ण इथून गेले, गाई घेऊन गेले, गोपाळाबरोबर होते आणि जे गोपाळ ज्या कृष्णाबरोबर राहिले, ज्या गाईला कृष्णानं राखलं ते गोपाळही धन्य आहेत आणि त्या गाईसुद्धा धन्य आहेत असा त्या ठिकाणी तो म्हणत आहे.
धन्य वृंदावनीचे तृण पाषाण, लागले जे ते कृष्ण चरण.
जन्म सार्थक परिपूर्ण केले यांचे लोकांनी.
उद्धव म्हणू लागला, या वृंदावनातले पाषाण धन्य, वृक्ष धन्य, याला पाय कृष्ण भगवंताचे लागले. देवाचे पाय लागल्यामुळं या पाषाणाचा उद्धार झाला, या वृक्षाचा उद्धार झालेला आहे. धन्य धन्य या ठिकाणचे सर्वच आहे. पक्षी धन्य, वृक्ष धन्य, गायी धन्य, मातीसुद्धा धन्य आहे या ठिकाणची. का या मातीवरून या ठिकाणावर कृष्ण परमात्मा गेलेले आहेत, म्हणून करता उद्धव सगळ्यालाच धन्यता देऊ लागलेले आहेत.
गोकुळात प्रवेशला रथ राजविधीने सत्वर जातो. घरोघरी कृष्ण लीला गात श्रवणी ऐकत उद्धव.
अहो, गोकुळामध्ये रथाचा प्रवेश झालेला आहे. महारस्त्यानं राजरस्त्यानं रथ चाललेला आहे. घरोघरी कृष्णाची लीला, घरोघरी कृष्णाचे अभंग, गवळणी, भारुड, गीत प्रत्येकजण गाऊ लागल्या. ज्याला काय येत नाही नुसतं कृष्णाचं नाव घेतो मला. ज्याला काय येत नाही का तो नुसतं कृष्णाचं नाव घेतो. ज्याला गवळण येते तो गवळण म्हणतो, ज्याला अभंग येतो तो अभंग म्हणतो, ज्याला भारूड येतो तो भारूड गातो, ज्याला कृष्णाचे गीतं येतात ते गातात. आणि उद्धवाचा रथ राजरस्त्यानं चाललेला आहे आणि उद्धवाच्या कानावर तो सगळा आवाज येऊ लागला आणि आनंदानं उद्धव ऐकत चाललेला आहे.
गाई वाड्यात प्रवेशती वेगेसी, जे जे गाई सवे जैसी.
हो.
गोपिका रीती दाविती तैसी, उद्धव जात लक्षित असे.
हो, आपण आपल्या वाड्यामध्ये गायी प्रवेशलेल्या आहेत, आपण आपल्या घरामध्ये गायी गेलेल्या आहेत. ज्या गायीला जशी सवय आणि त्या पद्धतीनं किंवा ज्या गवळणीला, ज्या गोपिकाला जशी सवय, गाय आल्यानंतर आपल्याला काय सवय आहे, गाईच्या समोर पेंड घेऊन यायची, गाईला चारायची, गाईचं वासरू सोडायचं, गाईचं दूध काढायचं, गाई बांधल्यानंतर गाईला आंबाळायचं, चोंबाळायचं, जी काही सवय आहे रोजची गाय आल्यानंतर, गाय बांधल्यानंतर, आणि त्या सवयीप्रमाणे त्या ठिकाणी गोपिका किंवा गवळी करू लागलेले आहेत.
श्री कृष्ण लीला कानी ऐकता, गाईसी पाना फुटे तत्वता.
तत्वता.
कृष्ण ध्यान गीत गाता, ऐकता गाई हुंबरती.
गाई बांधल्या, गाईचं दूध काढीत असताना गाईचं दूध काढणारा गीत गातो महाराज. गाईचं दूध काढीत असताना गाईचं दूध काढणारा गीत गातो आणि त्यानं कृष्णाचं गीत गायलं, कृष्णाचं गाणं म्हणलं की गाईला पाना फुटतो म्हणून सांगितलं. किंवा कृष्णाचं गीत ऐकून गाई हंबरडा फोडतात किंवा गाईला आनंद होतो आणि आनंदामध्ये पाना फुटतो आणि काढणारा दूध आनंदानं काढतो. अशा प्रकारे जी रोजची सवय जी आहे, काही गाईला पेंड ठेवल्याशिवाय दूध काढू देत नाही, तसं काही गाई कृष्णाचं गीत गायल्याशिवाय दूध काढू देत नाहीत किंवा कृष्णाचं गीत गायल्याशिवाय पाना सोडित नाहीत. जी प्रत्येकाची रोजची जी काही सवय आहे आणि त्या सवयीप्रमाणे रोजची रोज करू लागलेले आणि ते सगळं उद्धव बघू लागलेला आहे.
या लागी हाती भरणा घेऊनी हरिलीला गाय एक कामिनी, मने वैकुंठपती चक्रपाणी, नंद सदनी अवतरसी तू.
या लागी एक गवळण हातामध्ये गुंडी घेतलेली आहे आणि गुंडी घेऊन गाईची धार काढू लागलेली आणि गाईची धार काढीत असताना म्हणू लागलेली आहे, हे चक्रपाणी, हे यादवेंद्रा, नंदराजाच्या वाड्यामध्ये किंवा नंदराजाच्या यशोदा मातेच्या पोटी तू अवतार घेतलेला आहेस. अशा प्रकारचं गाणं किंवा अशा प्रकारचं गीत एक गवळण दूध काढीत असताना गाऊ लागलेली आहे.
हे रमापते निज कुळभूषणा, हे राधा वल्लभा गोवर्धन उद्धारणा, मुरलीधरा पुतना प्राणहरणा, दुर्जन भंजना केशवा.
हे रमापते स्वकुळ भूषणा, स्वतःच्या कुळाचं भूषण आहे कृष्ण म्हणजे यादव कुळाचं भूषण आहे. हे कृष्णा, राधिकेचं मन मोहून टाकणारा, राधिकेचं मन मोहून ज्यानं टाकलेलं आहे, सर्व भक्ताला सुख देणारा, विघ्नावर मात करणारा, भक्तानं तुझं स्मरण केल्यानंतर त्या त्या ठिकाणी धावून जाणारा असा तू सर्वेश्वर श्रीकृष्ण परमात्मा आहेस. अशा प्रकारचं दूध काढीत असताना एक गवळण गीत गाऊ लागलेली आहे.
आई सागरोगरी गोपी गाती गीत, मग गाईसी पाना फुटत, ते ते उद्धव विलोकीत प्रेम भरीत झाला.
वा. अशा घरोघरी गोपिका गवळणी गाईचं दूध काढीत असताना गीत गाऊ लागल्या आणि गीत गात असताना गाईला पाना येऊ लागला.
हो, गुंड्याची गुंड्या, घागरीची घागरी गाई दूध देऊ लागल्या महाराज. आणि हे सगळं दृश्य उद्धव बघू लागलेला आहे. उद्धवानं बघून उद्धवाला खूप मोठा आनंद होऊ लागला. काय कमालय म्हणला, गाईचं दूध काढीत असताना एक गवळण गीत गाते आणि पुन्हा गाईला पाना फुटतो, हे आश्चर्याची गोष्ट आहे. अशा प्रकारचं नवल बघून उद्धवाला खूप मोठा आनंद होत आहे.
ऐकिल्या वीण मुरलीस्वर एक गाई काढून दिधार.
वा.
असो उद्धव नंद द्वार एकाएकीच पावला.
गाईला सवय लागलेली महाराज. गाईचा खुराकच आहे, कानाचा खुराक, तोंडाचा खुराक. कानाचा खुराक वेगळाच असतो, तोंडाचा खुराक वेगळाच असतो. काही गाई खुराक ठेवल्याशिवाय दूध काढू देत नाहीत, काही गाईला चांगलं ऐकायला भेटल्याशिवाय दूध काढू देत नाहीत. हो, कृष्णाची मुरलीचा आवाज किंवा मुरलीचा आवाज आल्याशिवाय गाई दूध काढायलाच बसू देत नाही महाराज. ज्यावेळेस समोर मुरली वाजेल, कृष्णाचं गीत त्या मुरली वाटा ऐकू येईल, त्यावेळेस गाईला समाधान वाटायचं आणि दूध काढणारला दूध काढू द्यायची. अशा प्रकारे हे सगळं उद्धव बघू लागला आणि उद्धवाला खूप मोठं नवल वाटू लागलेलं आहे.
रथ सोडिला बाहेर नंदे उद्धवाचा धरिला कर. प्रवेशुनी निज मंदिर उत्तम आसनी बैसला बैसविला.
असं पाहत पाहत उद्धवाचा रथ नंदराजाच्या वाड्यासमोर आलेला आहे. ओ, उद्धवानं रथ उभा केलेला आहे. उद्धव रथाच्या खाली उतरला. नंदराजानं उद्धवाला बघितलं. नंदराजे धावतच उद्धवाकडे आलेले आहेत. उद्धवाचा हात धरला आणि आपल्या राजवाड्यामध्ये उद्धवाला घेऊन चाललेले आहेत.
उद्धवाची पूजा करुनी मग नंद पुसे वर्तमान. मने सुखी की मन मोहना बोलता नयनी जल भरे.
उद्धवाला घरामध्ये नेलं. उद्धवाची नंदराजेनं पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर, पूजा केल्यानंतर नंदराजे विचारू लागले, बाबा उद्धवा, माझा कृष्ण सुखी आहे का, खुशाल आहे का, आनंदामध्ये आहे का, माझ्या कृष्णाचं कसं काय चाललंय, असं नंदराजे विचारू लागलेले आहेत.
उद्धवा कृष्ण आता न येते उपेक्षुनी गेला माते.
सर्पमुखी हुनी माते कृष्णनाते सोडविले.
उद्धवा, माझा कृष्ण आता येणार नाही माझ्याकडे का? मला सोडून गेलेला आहे, माझी उपेक्षा केली. आता माझी अपेक्षाच कृष्णाला नाही. मला कृष्णानं सर्पाच्या मुखातून सोडवलं, सोडवायला नाही पाहिजे होतं त्यानं, मला मरू द्यायला पाहिजे होतं. हो, उगच सोडलं मला त्याच्या मुखातून आणि आता मला सोडून गेला. हो, त्या वेदना, तो विरह नंदराजाला सहन होत नाही. म्हणतात, हे उद्धवा, माझा कृष्ण येईल का रे? मला भेटेल का रे? का तो तिकडंच राहील रे? असं त्या ठिकाणी विचारू लागलेले आहेत.
पूतना तृणाव्रत अघासुर कालिया मर्दोनी प्राशिला वैश्वानर गोवर्धन उचलून थोर पराक्रम दाविला.
अ पुतना मारली, तृणावर्त मारला, अघासूर मारला, कालिया मारला, पुन्हा अशा प्रकारचा बकासूर मारला. अशा सगळ्या दैत्याचा नाश माझ्या कृष्णानं केला आणि तो माझा कृष्ण सुखी का रे, आनंदाचं का रे? काही माझ्या कृष्णाला काही दुःख होतंय का? क्षम कुशल त्या ठिकाणी नंदराजे विचारू लागलेले आहेत.
सद्गदित होनी नंद सांगत तो यशोदा बाई आली आली तेथे मथुरे चारी प्रताप समस्त उद्धवे सांगे तयासी.
असो नंदराजे विचारू लागले, उद्धव सांगत आहे. तेवढ्यामध्ये यशोदा माता त्या ठिकाणी आली आणि यशोदा माता सुद्धा विचारू लागली. म्हणले, उद्धवा, माझा कृष्ण कसा आहे रे? हो, गोकुळ आपलं, त्या ठिकाणी माझ्या कृष्णाला करमत आहे का? माझा कृष्ण चांगला आहे का? माझा कृष्ण व्यवस्थित राहतो का? का माझ्या कृष्णाला कोणी त्रास देतं र तिथं? अशी यशोदा माता सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर उद्धवाला विचारू लागलेली आहे.
गेली या दिवसापासून आगवे जे जे पुरुषार्थ केले माधवे ते ते सकाळ वर्णिले उद्धवे ऐकता दोघे तटस्थ.
हो, कृष्ण गोकुळातून गेल्यापासून जो जो पुरुषार्थ कृष्णानं केला आणि तो तो पुरुषार्थ पूर्ण उद्धवानं नंदराजाला आणि यशोदा मातेला सांगितला वर्णन करून. हो, ज्या दिवशी गोकुळातून मथुरेला गेले आणि त्या दिवसापासून जे जे काही कार्य केलेलं आहे किंवा जो जो पुरुषार्थ केला किंवा जी जी लीला केली आणि ते ते सगळं उद्धव सांगू लागलेला आहे. आणि उद्धव सांगत असताना नंदराजाला आणि यशोदा मातेला खूप मोठा आनंद होत आहे.